आपण आज जी पत्रकार परिषद घेतली, मुख्य उद्देश?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांचा सत्कार 3 सप्टेंबर षण्मुखानंद हॉल या ठिकाणी दुपारी 4 वाजता घेण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. कारण रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदासजी आठवले यांचा संघर्ष मोठा आहे, संघर्ष नायक आहेत. पॅन्थरपासून त्यांनी नामांतरांचा विषय, हा नामांतराचा विषय चांगला नामांतर झालेला आहे. त्यानंतर हिंदू मिलचा जो प्रश्न आहे की हिंदू मिलचे प्रणेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबच आहेत आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, पश्चिम राज्यामध्ये त्यांचं काम चांगल्या पद्धतीने चालू आहे. आणि अशा असताना की आठवले साहेब तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्री झाल्याबद्दल आणि त्यांचा सत्कार हा मुंबईतर्फे व्हावा असा आमच्या सर्व कार्यकर्ते, मातेकर आहेत, गौतम सोनवणे, बारसिंगे आहेत, आमचे विवेकजी पवार आहेत, सुनीलजी मोरे आहेत, बाळासाहेब गरुड आहेत, असं मुंबईच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी तो एक चंग बांधलेला की षण्मुखानंद हॉल या ठिकाणी 3 सप्टेंबरला ह्या ठिकाणी तो आठवले साहेबांचा सत्कार करायचा आहे. आणि येणाऱ्या विधानसभेचं जे इलेक्शन आहे, ह्या विधानसभेच्या माध्यमातून एक चांगला मॅसेज लोकांपर्यंत गेला पाहिजे आणि हा आमचा एक आम्ही ठेवलेला सत्काराचा तो कार्यक्रम आहे.
विधानसभेमध्ये आपण किती सीटांची मागणी केली आहे आणि तुम्हाला किती मिळणार अशी शक्यता वाटते?
20 ते 25 सीटाची आम्ही मागणी केलेली आहे. 12 ते 13 सीटपर्यंत आम्हाला भेटतील अशी आशा आहे. कारण आमची जी युती आहे ती BJP जवळ असल्यामुळं त्यासाठी आमच्या आता आपल्याला माहिती आहे की आता ज्या एकनाथ शिंदे आलेले आहेत, अजित पवार जे आलेले आहेत, त्या अनुसार आमची युती पहिलीच आहे. पूर्वीपासूनची युती आहे, 15 वर्षापासून युती आहे आणि ह्या माध्यमातून आम्ही आमच्या पद्धतीने 12 ते 13 सीट मागण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये मुंबईमध्ये चेंबूर, अणुशक्तीनगर आणि धारावी, असे धारावीमध्ये मी स्वतः आहे आणि अणुशक्तीनगर चेंबूरमध्ये गौतम सोनवणे मातेकर आहेत. अशा पद्धतीचा आमचा हे आहे.
राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडला आहे, तर याचा काय राजकारण होतंय असं वाटतं का आपल्याला?
राजकारण होतं आहे, राजकारण होतं आहे, पण ते निंदनीय प्रकार आहे की शिवाजी महाराज या देशाचे या आधार दैवत आहे पुरा महाराष्ट्राचे आणि देशामध्ये एक नावलौकिक असलेले एक पुरुष आहेत आणि अशा लढवय्या पुरुषांचा, लढवय्या राजाचं अशा पद्धतीने जे पडणं, जो पुतळा पडणे, निष्कृत दर्जाचं काम, मला वाटतं ह्याच्यामध्ये चौकशी होईल. काय चौकशीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने आताच केंद्र सरकार किंवा महाराष्ट्र सरकार सांगते किंवा ते चौकशी चालू आहे आणि जो तिकडे जो प्रकार होतो आहे हा तिथे आपसामध्ये न होता त्या पुतळा का पडला, कशा पद्धतीने पडला, त्याचं काम कसं होतं, ह्याच्याबद्दल आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे होतं. त्याच्या आम्ही रिपब्लिकन पक्षातून जाहीर निषेध करतो की हे चुकीचं झालेलं आहे, याची चौकशी झाली पाहिजे.
प्रदेश रिपब्लिकन पार्टी का एक भव्य मेळावा 3 सितंबर को शाम को 5 बजे शनमुखानंद हॉल में आयोजित किया है। आने वाले विधानसभा चुनाव के तैयारी के लिए रिपब्लिकन पार्टी सज्ज हुई है दिखाने के लिए और रिपब्लिकन पार्टी विधानसभा चुनाव लड़ने के लिए तैयारी में लगी है, ये आम लोगों को सूचित करने के लिए ये मेलावा आयोजित किया है 3 सितंबर को शनमुखानंद हॉल में शाम को 5 बजे। और ये मेलावा में रिपब्लिकन पार्टी के नेता, रिपब्लिकन पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय मंत्री नामदार आठवले साहब का भी सत्कार, वो तीसरी बार केंद्र में मिनिस्टर बने, इसलिए उनका सत्कार भी आयोजित किया है। ये तैयारी के लिए आज ये पत्रकार परिषद आयोजित किया है।